तर मित्रांनो, हे बघा, हे इंडिकेटर आहे. मागे असाच मी इथं थांबलो होतो थोडा, तर एक इसम मला भेटला, म्हातारा होता बिचारा. तो बोलतो, "हे कशाला चमकालंय का, हे कशाला चमकतं, हे गाड्या का बरं थांबतात?" तर म्हातारा जुना होता, पण मी विचारलं, मी सांगितलं त्याला की बाबा, हे जे गाड्या थांबतात, हे गडबड करतात ना लोक. अरे मग पहिले हवालदार होता ना रे भाऊ, येन बाय हवालदारले हटाडती ना नाही, मस्त लायती ना आठे आया तभी चमकस, नित्ता तभी चमकस. अरे म्हणतो दादा, आई चमकस, पण आई नवीन मशिनरी, नवीन शोध आहे. अरे पण असं कसं शोध? आता ते का एक दिन म्हणे अमुकना पैसा तमुकमा चालना ग्या, येनी पैसा तेना लिहिली ना, काय फायदा नाही. म्हणतो, ओ दादा, तुना संगे काय डोकं लावायला मला टाइम नाही आहे. हो, आई जी मशीन आहे, आई शोध आहे, आई शास्त्र आहे, आई शास्त्र पुढे चालत राही, त्याला स्वीकार करणं आपलं काम आहे. आता मी पण 65 वर्ष नाही हो म्हणतो बाबा, तर तुम्ही जर हे स्वीकारणार नाहीत, नाही हो, पहिलं जुनं जुनं ते सोनं राहत म्हणे, येन बाई कोणा पैसा कोणी लेनी म्हणे. हा हा, इमानदारी होती, लोक खरं बोलेत, शब्दाले मान होता म्हणे. अरे म्हणतो बाबा, तुमनं खरं आहे, पण अहो जमाना बदली ग्या. प्रत्येक माणूसले म्हणस की मला काहीतरी खात पाहिजे, प्रत्येक खातामा खात पाहिजे, खावाशिवाय त्यासनं चालत नाही आणि त्यासनं पोट भरत नाही. पण म्हणे, पण पहिला जमाना चांगला होता म्हणे भाऊ. आमना जमानामा येरायरने मान ठेत. आतेना पोरं कसा बोलतस, हा, काय काय सांगतस, काय काय त्यासनी भाषा, मायबापले कोणी वागत नाही. हा, हाई नको करायला पाहिजे. म्हणतो बाबा, ज्यांना संस्कार चांगला आहे तो अजून बी चांगला आहे, अजून बी मायबापले देवसारखा मानस. हा, मदर डे, फादर डे, आई माहिती आहे का तुमले? हा दादा, काहीतरी करतस आले म्हणे, केक काय आणतस आणि काय त्यान पाहिजे येणार ना आंगले केक चोपडतस म्हणे बर्थडे ना दिन. आहे काय खरं आहे का म्हणे? अहो, खावानी वस्तू, हा, ती खातच नाही <laughs> आणि आंगले तोंडले चोपडतस. अरे आहे काय मजाक आहे का म्हणे दादा? हा, हो, सगळं जीवन आई मजाक करता का म्हणे? सोनासारखा माणसं चालना ग्या, सोनासारखा युग चालना ग्या आणि आई कलियुग म्हणे असं. त्यापेक्षा बाई म्हणा आमनं चांगलं होतं म्हणे दादा. अरे तुमनं काही खरं नाही म्हणे. हा, बायको मान देत नाही. हा, पोरगा म्हणस, मी आठे चालनू, मी तठे चालनू, आणि पोरगा कुठे जुवामा हराय जास, काय काय. अहो, पहिले बी खेडेत ना बाबा, तुम्ही नको सांगा, पहिले बी हराय जात ना, वावर एक टाकेत लोक. अरे नाही दादा, पण इथलं नाही होतं ना बा, धल्ला मान हलावा लागेल नाही. तू बी बाबा खरं बोलायला म्हणे. म्हणता, हा, बघा, पहिलेपासून चोर होतात की नाही, घरं फोडेत की नाही? हा, मग आता ह्या कम्प्युटरमा घरं फोडतस, हा, कम्प्युटरमा पैसा चोरतस, आई चालतच येणार आहे. चांगला बी माणसं आहेत, वाईट बी माणसं आहेत बाबा. जाऊ दे बाबा, तुला हात जोडस म्हणे, पण आई माले पटत नाही म्हणे भाऊ.
म्हणतं ठीक आहे बाबा, तुमनं मत तुम्ही मांड, मन मत मी मांड. ठीक आहे, चालेल, भेटूच म्हणे बाबा. म्हणतो बाबा चहा पाणी लेसात का? नाही दादा म्हणे, बाय चहा पाणी नाही, मला ॲसिडिटी होई जाई म्हणे, मी काहीच खात नाही म्हणे बाहेरनं, ना वडापाव ना काही. आता 90 वर्ष वय चालाय ना म्हणे आपलं, धावस पडस, शेतीनं बी काम करस म्हणे मी. ओ बापरे, म्हणतो बाबा तुमचं नाव काय?